एक साथ संविधान शुरू करेंगे.
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
भारत माता की, भारत माता की.
जे प्रजासत्ताक म्हणून मान्यता मिळाली आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपला भारत देश सार्वभौम प्रजासत्ताक बनला. या पाठीमागं भारताचं संविधान खूप महत्त्वाचं आहे. या संविधानामध्ये आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खरोखर दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस मेहनत घेऊन ही राज्यघटना लिहिली. या राज्यघटनेमध्ये बावीस भागामध्ये आणि तीनशे पंच्याण्णव कलमामध्ये ही घटना तयार झाली आणि या घटना होत असताना अनेकांचं त्यामध्ये सहभाग होता. जवळजवळ तीनशे एकोणनव्वद सभासदांनी भाग घेतला होता, सदस्य होते आणि या सर्वांनी आपापले विविध आपल्या भारतासाठी लोकांना उपयोगी पडणारे कायदे कोणते अंमलात आणावेत याच्याबद्दल उहापोह करण्यात आला आणि हे संविधान तयार झालं. अशा पद्धतीनं हे संविधानामध्ये आपल्या लोकांना, या भारतातील लोकांना एकत्र राहण्यासाठी, सर्वजण मिळून गुण्यागोविंदानं राहण्यासाठी, सर्वांना सामाजिक न्याय मिळण्यासाठी, सर्वांना आर्थिक न्याय मिळण्यासाठी आणि त्याचबरोबर राजनैतिक देखील न्याय मिळण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा असं त्यामध्ये नमूद केलेलं आहे. खरोखर या स्वातंत्र्याबरोबर आपल्या सर्वांमध्ये समानता नांदली पाहिजे आणि सर्वांमध्ये एक दिलानं राहण्याची वृत्ती वाढली पाहिजे. आपल्या सर्वांमध्ये एक बंधुत्वाचं नातं आपण सर्वांनी मिळून राखलं पाहिजे. ही निर नुसतंच राखलं पाहिजे नाही, त्याची अंमलबजावणी आपण केली पाहिजे. खरोखर आपल्या सर्वांना या संविधानानं एक प्रतिष्ठा आपल्याला मिळवून दिलेली आहे जगामध्ये. एकात्मतेचा संदेश जगाला आपण शिकवतोय. आपली भारतीय संस्कृती याच्यामुळेच विविधतेमध्ये एकता, यामुळेच आपली खरी संस्कृती जगाला माहीत झालेली आहे. आणि म्हणून भारताचं संविधान सर्वश्रेष्ठ संविधान आहे असं म्हटलं जातं. भारतातली लोकशाही खरोखर आदर्श लोकशाही आहे असंही म्हणता येईल. आणि म्हणूनच आज आपण हा भारताचं संविधान याची उद्देशिका आज आपण म्हणूया. सर्वजण आपण म्हणतोच, दररोज आपण संविधानाची उद्देशिका म्हणतोच, सर्वांना ती पाठ पण आहे. तरी देखील आज आपण सर्वांच्या या ऑनलाईन व्हिडिओद्वारे आजच्या या दिवसाचं महत्त्व प्रत्येकाला माहिती झालं पाहिजे. घराघरातून संविधान वाचलं पाहिजे. आपल्याला आपले कायदे आणि आपले कर्तव्य हे माहिती झाले पाहिजे. यासाठी आपण तिथूनच म्हणूया, रेट विश्राम, रेट सावधान, संविधान के लिए तयार आप. चला म्हणूया, आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत. जय हिंद. अशा प्रकारे आपण हे उद्देशिका सर्वांनी ज्ञात केलेली आहे, त्याचं पठण केलेलं आहे. सर्व विद्या.